ते गणेश गल्लीच्या लाईनमध्ये आलेलो आहे आणि एवढी काय लाईन नाही आहे आता. आता वाजलेत बरोबर साडेपाच. लालबागच्या राजाचा नजारा आणि खूप मस्त इथे गर्दी आहे.
त्यांनी कृपया त्या ठिकाणी फक्त नारळ ठेवायचे आहे, त्या ठिकाणी अभिषेक पावती घ्यायची आहे.
तरी आमच्या चुनाभट्टी अशोकनगर, चुनाभट्टी अशोकनगरची मूर्ती आणि चालले गिरगावला. एज्युके मेन्शन्स लालबाग. परत एकदा तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आता आलेलो आहोत लालबागला आणि लालबाग म्हटलं की एकदम गर्दीचं ठिकाण. आणि आज ॲक्च्युली सातवा दिवस आहे गणपतीचा, खूप गर्दी आहे. आणि आता आपण पहिलं दर्शन घेतोय ganesh galli म्हणजेच मुंबईचा राजा ganesh galli. तर आत जाण्याचा रस्ता आहे. मुंबईचा राजा ॲक्च्युली जर लालबाग म्हटलं तर मुंबईचा राजा खरा हा गणेश गल्लीच आहे, पण आता लालबागच्या राजाचं नाव जास्त झालं आहे.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
रांग आहे पाचशे वीस रुपये घेऊन पाच देतात. अशा प्रकारे गणेश गल्लीच्या लाईनमध्ये आलेलो आहे आणि एवढी काय लाईन नाही आहे आता. आता वाजलेत बरोबर साडेपाच आणि ॲक्च्युली माझ्या कार्डवर मला डायरेक्ट एंट्री पण मिळत होती, पण मी बोललो चला बघूया कशी सिस्टीम आहे. राजेशाही असा बंगला केलेला आहे. माझा थोडासा आवाज बसला आहे तर समजून घ्या. आणि गणपती बाप्पा मोरया. आणि हाच आहे खरा मुंबईचा राजा ganesh galli. अशा मुद्रेत असा फोटो. फायनली दर्शन झालेलं आहे. ॲक्च्युली या टायमाला येऊ शकता. या टायमाला आल्याच्या नंतर तुम्हाला खूपच कमी गर्दी मिळेल. तर नक्की या गणेश लालबागचा हा नजारा, लालबागच्या राजाचा नजारा.
लालबागच्या राजाला आता जाऊ नाही शकत कारण खूपच गर्दी आहे आणि खूपच धक्काबुक्कीचे प्रकार खूप वाढलेत. तर आपण बाहेरूनच दर्शन घेऊया लालबागच्या राजाचं आणि ट्राय करूया अनंत चतुर्थीला येण्याचं. ganesh galli चं दर्शन घेतल्याच्या नंतर आपण चाललो आहोत चिंतामणी गणपतीला, कारण आपण फेमस गणपती असे आहेत. तर चला जाऊया आपण चिंतामणीचं दर्शन.
त्याचप्रमाणे देणगी पुस्तक या ठिकाणी उपलब्ध करून द्यावं. सहभागी व्हायचं असेल त्यांनी कृपया चेकपोस्ट टमाट्याला फक्त नारायण यायचं आहे. त्या ठिकाणी अभिषेक पावती घ्यायची आहे. फक्त नारायण यायचं आहे. त्या ठिकाणी अभिषेक पावती घ्यायची आहे. आपलं नाव, गोत्र
चिंतामणीचं दर्शन झालेलं आहे, थोडासा आवाज बसलाय पण आता आपण आहोत चिंता आमच्या चुनाभट्टी अशोकनगर.
दरबारमध्ये
तर चुनाभट्टी जे आपले सबस्क्रायबर आहेत आणि मित्रमंडळी बघू शकता एवढा लांब आलेले आहे. ही चुनाभट्टी अशोकनगरची मूर्ती आणि चालले गिरगावला. चिंचपोकळीच्या इथे आम्हाला त्याचं दर्शन घडलेलं आहे. हे आमचे चुनाभट्टीचा गणपती. सो फायनली आम्ही आलेलो आहोत तिसरा गणपती तेजुकिया मेन्शन आणि आपण खूप फेमस गणपती आहे. तर आपण एक लास्ट दर्शन घेऊया तेजुकिया मेन्शन. चला, सो कार्डचा वापर झालाय आपल्या आणि डायरेक्ट एंट्री भेटले. तर चला जाऊया तेजुकिया मेन्शन. तेजुकिया मेन्शन्स लालबाग.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
So hectic day होता आणि आता आपण जस्ट तेजुकिया मेन्शनचा गणपतीचं दर्शन घेतलं आणि आता आपण आज ganesh galli, हे मुंबईचा राजा, <clears throat> ॲक्च्युअली आवाज पण बसलाय, मुंबईचा राजा आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण चिंतामणी आणि आता लास्ट तेजुकिया मेन्शन असा आनंद घेतलाय, दर्शन घेतलेलं आहे गणपती बाप्पाचं आणि खूप बरं वाटलं. मी पण खूप वर्षाने आलो. हा एक प्रयत्न होता की तुम्हाला घरी बसता दर्शन घडवण्याचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रमंडळींना पण.
मुंबईच्या राजाचं दर्शन मिळेल. आणि लालबागच्या राजाला मी काय गेलो नाही कारण खूपच गर्दी असं ऐकलेलं, मी प्रत्यक्ष असं काय पाहिलं नव्हतं. पण मला एक गोष्ट इथे नमूद करू इच्छितो की <clears throat> ज्या या मी तीन ठिकाणी गणपती बाप्पाला पाया पडायला गेलो तिथे व्यवस्थित असं व्यवस्थापन केलेलं होतं. आणि खरंच सांगतो मी, मला पण असं वाटलेलं की खूप वेळ लागेल, खूप गर्दी असेल, पण असं काही नाही आहे. तुम्ही पण प्रत्यक्षात आला त्यानंतर एवढी गर्दी नसते आणि योग्य नियोजन केलेलं आहे. तर तुम्ही नक्की एकदा या. आनंद टायमाला आलात तर तुम्हाला गर्दी कमी मिळेल. थोडं संध्याकाळी आल्याच्या नंतर तुम्हाला गर्दी मिळण्याची शक्यता आहे, कारण आता दिवस संपत आले. तर तुम्ही जास्त जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर असेच आम्ही मुंबईतले हॅपनिंग आणि काही इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग्स करत असतो, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you आणि बाय.